नवीन उगवणाऱ्या उपनगराचा तो भाग अजून शहरही नव्हता आणि गावही उरले नव्हते. सकाळी उठल्यावर दूरवर पसरलेली हिरवी शेतं दिसायची. मध्येच मातीचा वास घेऊन येणारी थंड हवा आणि संध्याकाळी शहराकडून परतणाऱ्या वाहनांचा हलका गजबजाट या दोन्हींच्या मधोमध तो परिसर शांतपणे वाढत होता. रस्ते नुकतेच डांबरी झाले होते. दोन्ही बाजूंनी लावलेली छोटी झाडं अजून सावली देण्याइतकी मोठी नव्हती, पण त्यांच्यात भविष्याची हमी दडलेली होती. याच परिसरात एकमेकांच्या अगदी जवळ दोन सुंदर घरे उभी होती. फार मोठी नाहीत, पण सुबक, स्वच्छ आणि जपून ठेवलेली. दोन्ही घरातून सकाळी वर्तमानपत्राचा आवाज, संध्याकाळी चहाचा सुगंध आणि कधीमधी हसण्याचे सूर ऐकू यायचे. दोन्ही कुटुंब सुशिक्षित होती, विचारांनी आधुनिक, पण मातीशी नातं न तुटलेली. एका घरात सायली नवीनच लग्न होऊन आलेली होती. गावाकडची, मोकळ्या श्वासाची सवय असलेली. शहराजवळ येऊन राहायला लागल्यावर तिला सगळं नवीन वाटायचं. इमारती, वेळेची घाई, लोकांची घाई. तरीही सकाळी अंगणात उभी राहून ती दूरवर दिसणाऱ्या शेतांकडे पाहायची. जणू तिचं गाव तिथेच कुठेतरी दडलेलं आहे, तिला असा भास व्हायचा. लग्नाला वर्ष होत नाही तोच तिच्या आयुष्यात एक नवा आनंद आला. तिला मुलगा झाला. तो हळूहळू वाढू लागला. घरात पावलांचे छोटे आवाज, खळखळून हसणं आणि आईच्या पदरात लपणं. सायलीचं विश्व त्याच्या भोवती फिरू लागलं. शेजारच्या घरात शोभा राहत होती. लग्नाला 6 वर्ष झालेली, अनुभवाने थोडी शांत, समजूतदार. सायलीच्या नवलाईने ती हसून पाहायची. दोघींच्या गप्पा कुंपणावरच व्हायच्या. कधी मुलांवर, कधी स्वयंपाकावर, कधी आयुष्याच्या छोट्या तक्रारींवर. सायलीचा मुलगा 2 वर्षाचा झाला तसं तिच्या मनात पुन्हा गाव जागं झालं. मुलासाठी चांगलं खाणं हवं, असं ती म्हणायची. बाजारात मिळणारी अंडी तिला मनासारखी वाटेना. गावरान अंड्यांची आठवण तिला अस्वस्थ करायची. आई अंगणात कोंबड्यांना घास टाकायची. ताजं अंडं हातात घेताना डोळ्यात समाधान असायचं. तेच समाधान सायलीला इथेही हवं होतं. एक दिवस तिने ठरवलं. घराच्या मागच्या मोकळ्या जागेत तिने 2-3 कोंबड्या आणल्या. सुरुवातीला सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं होतं. हा उपनगराचा भाग, नवीन वस्ती आणि इथे कोंबड्या? कोंबड्या आल्या आणि त्याचबरोबर काही न बोललेले प्रश्नही आले. सकाळी शोभा अंगण झाडत असताना तिच्या पायाशी काहीतरी तिला दिसलं. तिने पाहिलं, ती कोंबड्याची शी होती. "अरे देवा, हे काय?" ती चिडून पुटपुटली. पहिल्या दिवशी तिने काही न बोलता ते साफ केलं. दुसऱ्या दिवशीही पुन्हा तेच. तिसऱ्या दिवशी मात्र तिचा संयम सुटू लागला. सायलीला भेटल्यावर ती थोडी हसत म्हणाली, "सायली, तुझ्या कोंबड्या आमच्या अंगणात येतात गं. जरा लक्ष ठेवशील का?"
सायली लगेच अपराधी भावनेने म्हणाली, अगं सॉरी शोभाताई, मला लक्षात आलं नाही. मी माझ्या नवऱ्याला सांगते. सायलीच्या नवऱ्याने दुसऱ्या दिवशी कुंपण करून घेतलं. सगळ्यांना वाटलं विषय संपला. पण कोंबड्यांचा प्रश्न तिथे संपला नाही. कुंपण झालं, पण वास थांबला नाही. दुपारी शोभाच्या घरात ब्युटी पार्लर सुरू असायचा. आरशासमोर बसलेल्या बाया केसांवर हात फिरवत गप्पा मारायच्या. पण आता एक बाई नाक मुरडत म्हणाली, ताई, हा वास कुठून येतोय नेमका? शोभा गडबडून हसली, अगं शेजाऱ्यांकडे कोंबड्या आहेत. दुसरी बाई कुजबुजली, अहो पार्लरमध्ये असा वास नको गं. हळूहळू बायांची संख्या कमी होऊ लागली. अपॉइंटमेंट्स रद्द होऊ लागल्या. शोभाच्या मनात चिडचिड साचू लागली, हळूहळू पण खोलवर. एक दिवस सायली अंगणात कोंबड्यांना दाणे टाकत होती. शोभा सरळ तिच्याकडे आली. चेहऱ्यावर संयम होता, पण आवाजात थकवा होता. सायली, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. हो, बोला ना ताई, सायली हसत म्हणाली. हे कोंबड्यांचं मला खूप त्रास होतोय गं. वास घाण, माझा पार्लर आहे, धंदाच बसतोय. ती थोडं थांबून म्हणाली, कृपा करून कोंबड्या काढून टाक ना. सायलीचं हसू हळूहळू मावळलं. तिने मुलाकडे पाहिलं, जो अंगणात खेळत होता. ताई, ती असं शांतपणे म्हणाली, माझ्या मुलाची तब्येत बघूनच मी हे सगळं करते. गावरान अंडी त्याच्यासाठी चांगली आहेत. मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, पण मी कोंबड्या काढू शकत नाही. शोभाचा आवाज कडवट झाला. म्हणजे माझ्या धंद्याचं काय? माझं घर, माझं जगणं? सायली थोडी गहिवरली, पण तिच्या आवाजात ठामपणा होता. ती म्हणाली, माफ करा ताई, पण मी आई म्हणून मी नकारच देऊ शकते. आणि आम्ही कोंबड्या आमच्याच जागेत पाळल्या आहेत. तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून आम्ही कुंपणही घालून घेतलं आहे. सायलीचं ते वाक्य ऐकून शोभा काहीच बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर ताण अधिकच गडद झाला होता. त्या दिवसापासून दोघींमधील शांतता जरा जडच होत गेली. काही आठवड्यांनी परिसरात एक नवा आवाज मिसळला. पहाटेच्या शांततेत अचानक हा हा असा गायीचा आवाज घुमू लागला. शोभा दचकून उठली. खिडकीतून बाहेर पाहिलं तर सायलीच्या घराच्या मागच्या मोकळ्या जागेत एक गाय बांधलेली होती. आता हे काय नवीन? ती स्वतःशीच चिडून पुटपुटली. सायली तेव्हा दूध काढत होती. तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं. मुलासाठी शुद्ध दूध मिळेल, ती नवऱ्याला म्हणाली.
पण हळूहळू कोंबड्यांचा कोंबडा कुकुरुकू आणि गायीचा हां यांचा एकत्रित गोंगाट वाढू लागला. सकाळी, दुपारी, कधी रात्रीसुद्धा. नव्या उपनगराची शांतता आता हळूहळू तुटू लागली. शोभाच्या पार्लरमध्ये बसलेल्या बाया अस्वस्थ होऊ लागल्या. एक बाई म्हणाली, "ताई, बाहेर फारच आवाज येतोय. कोंबड्या आणि गाय दोन्हींचा." दुसरी नाक मुरडत म्हणाली, "आणि माशा बघा किती झाल्यात." खरंच, गायीच्या शेणामुळे कीटक वाढू लागलेत. माशा, डास, किडे सगळेच त्या वासाकडे ओढले जात होते. पडदे बंद करूनही काही उपयोग होत नव्हता. शोभा आरशासमोर उभी राहिली आणि स्वतःकडे पाहत म्हणाली, "हे नेमकं पार्लर आहे की गोठा?" त्या दिवशी दोन ग्राहक न सांगता निघून गेल्या. शोभाच्या डोळ्यात पाणी तरळलं, पण त्यात हतबलपणापेक्षा चीड जास्त होती. सायलीला ती पुन्हा भेटली. यावेळी आवाज थरथरत होता. "सायली, आता हे खूपच वाढलंय. कोंबड्या होत्या, त्यावर गायसुद्धा. आवाज, वास, कीटक. आम्ही कसं राहायचं?" सायली थोडी थांबली. मग म्हणाली, "ताई, गावाकडे हे सगळं साधं आहे. मला वाटलं इथेही चालेल. मी रोज साफसफाई करते." शोभा जवळजवळ ओरडलीच, "पण हे गाव नाहीये सायली, हा उपनगर आहे. इथे प्रत्येकाचं जगणं एकमेकांवर अवलंबून आहे." सायली गप्प झाली. तिच्या मनात आईपण आणि शेजारधर्म यांचा संघर्ष सुरू झाला. त्या रात्री शोभाने हे प्रकरण आता गांभीर्याने घ्यायचं ठरवलं. मनातली चिडचिड, अपमान आणि नुकसान सगळं एकत्र उफाळून आलं होतं. शांततेनं समजत नसेल तर आवाजानंच कळू दे, असा विचार करतच दुसऱ्या दिवशी सकाळी ती बाजारातून एक मोठा स्पीकर घेऊन आली. दुपारी पार्लर बंद असताना तिने तो स्पीकर अंगणात ठेवला आणि क्षणातच मोठ्या आवाजात तिने गाणी लावली. धडधडीत कर्कश आवाज संपूर्ण परिसरात पसरत होता. सायली कोंबड्यांना दाणे टाकत होती. अचानक आलेल्या त्या आवाजाने ती दचकली. "हे काय?" ती चिडून घराबाहेर आली. समोर दृश्य स्पष्ट होतं. शोभा, स्पीकर आणि मुद्दाम वाढलेला आवाज. सायलीला क्षणात कळून चुकलं हे का केलंय. ती काही न बोलता घरात गेली. थोड्याच वेळात तिच्या घरातूनही टीव्हीचा आवाज बाहेर येऊ लागला. पूर्ण क्षमतेने. बातम्या, जाहिराती, मालिकांचे संवाद सगळं एकमेकांवर आदळू लागलं. आवाजावर आवाज चढू लागला. शेजारच्या घरातून लोक डोकावू लागली. काय चाललंय? हे काही सहन होत नाही. पण सायली आणि शोभा दोघीही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हत्या. दुपारपासून संध्याकाळपर्यंत हा आवाजांचा संघर्ष सुरूच राहिला.
कोंबड्या घाबरून आरडाओरडा करत होत्या. गाय अस्वस्थपणे हलत होती आणि त्या सगळ्यावर गाणी व टीव्हीचा गोंगाट भर घालत होता. पण संध्याकाळी परिस्थिती अचानक बदलली. शाळेतून दोघींची मुलं घरी आली. दप्तर खांद्यावर, चेहऱ्यावर थकवा. घरात पाऊल टाकताच त्यांनी कानांवर हात ठेवले. "आई, डोकं दुखतंय." एकाने रडवेला आवाज केला. दुसरा चिडून म्हणाला, "इतका आवाज का आहे? अभ्यास कसा करायचा?" त्या क्षणी दोघीही थबकल्या. सायलीने मुलाकडे पाहिलं, ज्याच्यासाठी ती हे सगळं करत होती. शोभानेही आपल्या मुलाकडे पाहिलं, ज्याला शांत घर हवं होतं. एक न बोललेला अपराध भाव दोघींच्याही चेहऱ्यावर उमटला. शोभाने हळूच स्पीकर बंद केला. सायलीने देखील टीव्हीचा आवाज कमी केला आणि मग पूर्ण बंदच केला. त्याच संध्याकाळी आवाज थांबले, पण मनातला संघर्ष अजूनही तसाच घुमत राहिला होता. त्या दिवशी दोघींनीही परत आवाज लावला नाही. कदाचित पहिल्यांदाच मुलांसाठी तरी त्यांनी माघार घेतली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सायलीचा नवरा ऑफिसला नेहमीप्रमाणे गेला. गेल्यावर सायली घरातली कामं करत होती आणि तिचा मुलगा ओम अंगणात खेळत होता. कधी चेंडूमागे धावत होता, तर कधी मातीशी खेळत. आईची नजर अधूनमधून त्याच्याकडे जात होती. खेळता खेळताच तो अचानक पडला. त्याचा तोल गेला. तो धडपडतच पडला होता आणि डोकं थेट एका दगडावर आपटलं. "आई!" ओमच्या रडण्यासोबतच रक्ताची धार वाहू लागली होती. सायली घाबरून बाहेर धावली. तिच्या हातून काहीच सुचत नव्हतं. त्याच क्षणी शेजारच्या घरातून शोभा आवाज ऐकून बाहेर आली. "काय झालं ओम?" तिने एक नजर टाकली आणि क्षणाचाही विलंब केला नाही. ती सरळ घरात पळाली. पार्लरच्या सामानातून कापूस घेऊन आली आणि ओमच्या डोक्यावर घट्ट दाब देत म्हणाली, "सायली, तू घाबरू नकोस, मी आहे. रक्त थांबत नव्हतं. आपण लगेच दवाखान्यात जाऊया." असं म्हणत तिने कुणाचीही वाट न पाहता स्कूटी बाहेर काढली. सायली आणि ओमला मागे बसवत ती तातडीने निघाली. रस्त्यात सायली सतत रडत होती. काही झालं तर? तिचा आवाज थरथरत होता. शोभा शांत पण ठाम होती. "काही होणार नाही. आपण वेळेत पोहोचतोय." दवाखान्यात डॉक्टरांनी तपासलं. डॉक्टर म्हणाले, "काळजी करू नका. जखम खोल आहे, पण धोका नाही." डोक्याला टाके घातले गेले. सायलीचा जीव भांड्यात पडला होता. दोघी शांतपणे घरी परतल्या.
त्या दिवशी सायली काहीच बोलू शकली नाही. शब्द तिच्या घशात अडकले होते. ती फक्त रडत होती, भीतीने, कृतज्ञतेने आणि स्वतःच्या हट्टाची जाणीव होऊन. दुसऱ्या दिवशी सकाळी असामान्य शांतता होती. ना कोंबड्यांचा आरव, ना गायींचा हां, ना माशांची गुणगुण. दोघीही अंगणात आल्या होत्या. सायलीच आधी बोलू लागली. आवाज शांत होता, पण डोळे ओलसर होते. "काल जे झालं त्यानंतर मला सगळं कळलं ताई." थोडा थांबून ती म्हणाली. "इथून 1 किलोमीटरवर एक शेतकरी कुटुंब आहे. मी त्यांच्याकडे गाई आणि कोंबड्या दिल्या आहेत." शोभा आश्चर्याने पाहत राहिली. सायली पुढे म्हणाली, "रोज 1 लिटर दूध आणि दोन अंडी ते आम्हाला देणार आहेत असं ठरलंय. बाकी त्यांचं तेच बघतील." क्षणभर शांतता पसरली. मग शोभा हसत म्हणाली, "म्हणजे आता ना गोठा, ना स्पीकर." सायलीही हसली. दोघी एकमेकींकडे पाहून, त्या कुंपणाकडे पाहून आणि मग एकत्रच खळखळून हसू लागल्या. त्या हसण्यात सगळं विरघळलं होतं. राग, हट्ट, गैरसमज. आणि त्या उपनगरात, त्या दोन घरांमध्ये पुन्हा एकदा माणुसकीनं जागा घेतली होती. ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असंच सायली आणि शोभासारखा तुम्हालाही कशाचा त्रास असेल तर तो तुम्ही समजूत काढून दूर करू शकता. कथा आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.